वसंत गावीत.
75 कोणी बी घ्या.
इथं काय दलाल आम्हाला. बरं, 66,000 रुपयाला वास्त्र सांगताय. हो, नाव सांगा तुमचं.
66,000ला. नाव सांगा आपल्याला.
तुमचं नाव सांगा.
वसंत गावीत.
वसंत गावीत. गावाचं नाव?
गागवारे.
राजवारे.
राजवारे. कुठं आलं हे?
गागबारी.
गागबारी.
बघ.
तालुका?
सुरगाणा.
तालुका सुरगाणा, पेठ सुरगाणा.
बरोबर.
हे तिथून आलेले.
हो हो.
हा, द्या नोट द्या. हे 65,000ला मागणी झालेली आहे.
बरोबर.
नाही देत
दादा, 2 मिनिटं मागू द्या. जो कमी मागतो तोच मागतो.
अंदर रे, वो भी विकने गरीब आदमी रे वो.
हा, बरं, काय घ्यायचं दादा?
75 74 ला ठेवा, जाऊ दे. सगळे खोटे.
बरं, बोल बरं भाऊ.
65ला लई मागू राहिले मग देत नाही.
2 मिनिटं घाबरू नका. इथं काही पेढा नाही, तुमची नोट परत भेटल.
हो.
हे फक्त हा रोखच ना मग.
55 55.
हा? बापरे बापरे, काय देवा दिला भाऊ.
मग काय?
बघा, इथे हुशार राहते लोक.
किती म्हणताय ते? हा,
55ला मागतोय वसंत भाऊ.
मागू द्या हो, शेतकरी लोक आहेत ते, गरीब लोक आहेत ते.
हा, बरं, ठीक आहे.
मला पोट नाही, मला पोट नाही.
जो कमी माग, हो, ठीक आहे, ठीक आहे, काय अडचण नाही आहे. मागू द्या, मागू द्या, मागू द्या. जो कमी मागतो तोच
बरोबर, तो घेतो,
ते धावा
घेतो.
घेतील ते.
घ्या शेत इकडं.
बरं दादा, मुलगा 75 सांगतोय.
हा, मुलगा सांगून दे, मुलगा काय लाख.
हा, 65,000 रुपयाला मागणी झालेली आहे.
हा, मागते.
तिकडचेच घेणारे तो.
आम्हाला पोट नाही का शेठ?
मग पोट आहे म्हणूनच
हा, मगूनच म्हणून.
विकणार रे शेठ, जाऊ द्या 65ला ठोका, चला जाऊ
तुम्हाला.
चलो मारा, जाऊ द्या, द्या हो द्या.
जाऊ जाऊ द्या 65ला विकणार आहे ते.
द्या त्यांची नोट द्या परत.
हा, मग परत.
बरं, काय करायचं बोल ना.
72,000 फक्त शब्द आहे त्यांना, कोणी बी घ्या.
हा, बात मला पोट नाही.
आम्हाला काय
पोट तर सगळ्यांना आहे दादा.
हा, तुम्हाला काही जागेवर पैसे.
प्लास्टिक आहे.
बरं, आता कोण घेतय, कोण वासर? हा, बर, हात दाव.
मीच घेते. 55 55च्या वर नाही.
आता शेठ
अरे 55ला 60ला नाही देत तू.
पण मग 500 500 हजार करा ना.
ते एवढे एवढे तो 35ला 40ला ते बिगर कामाचे भेमटे.
आओ आओ आओ.
रे गरीब आदमी है
हे चांगला माल आहे, सोना माल आहे ना.
नाही काय.
यांच्यावर जर बदला झाला तर 1 लाख रुपयाचे बैल आणल तो आणि चटक्याने इकून जाईल इकडे माग.
हा, 1 लाख रुपयाचे.
नाही रे, आकाड रे समीर. वासर बी ना, वासर बी चांगले आहे आणि मनापासून.
ले रे अरे उसको भी विकने के
हा.
बर, 2 मिनिटं,
ये पक्के ना हो सर, ये 62,000 ला
अरे 62ला आणि 65ला खरेदी
2 मिनिटं. मी काय म्हणतो, तुला फसवणार नाही. तू नावावर आलेला आहे म्हणून तुला द्यायचे मनापासून.
हा ठोका जाऊ दे दादा
बर भाऊ, ते 62,000 रुपये म्हणताय.
62 आणि 65 बोलूच नका तुम्ही.
नाही हो.
फक्त तुम्हाला बोललोय 72ला,
दे रे रोख चोख पैसे रे, दे रे ठोक.
अरे घाबरू नका हो, इथं काही पेढा नाही, तुमची नोट
72ला.
अरे ठोक, ध्यान दो वो भी आ रहा है, वो भी जान दो जान हो दे रे ठोको जा
खाऊन जाणार आहे. नाही रे, 62 के 63 के एक तो बस नाकी का नाही नाही, 62ला आणि 63ला नाही दादा. ही नोट तुमची, बळजबरी नाही. बघा वासराची क्वालिटी.
क्वालिटी बी एक नंबर.
65,000ला मागणी झालेली आहे.
पकड रे.
बरोबर.
ओ दादा, अरे इकडे या तुम्ही.
आपण फायनल 71,000 रुपये सांगितले.
71 सांगितले आपण, 65ला मागणी
पकडना वर
71,000 रुपयाला वासरं द्यायचे मनापासून.
झालेली.
हा, जाऊ द्या, द्यायचे 71ला फायनल.
बरोबर.
हा,
फक्त शब्द आहे, कोणी बी घ्या. सारखे वासर दोघं.
अजून परत नोट आलेली आहे. या इकडे या, पुढे या, पुढे या, मागून यावर करू नका.
तू देखा ना के बजरा 41.
नमस्कार नमस्कार.
पुरीवाले.
पुरीचे काय नाव?
राजू भाऊ.
राजू. बरं, काय घ्यायचं?
काय नाही, आलो तुम्हाला भेटायला.
बरं, धन्यवाद. राजू, पूर्ण नाव?
काय नाही. राजू सय्यद, बबलूचा भाऊ मोठा.
अच्छा, राजू सय्यद हे आपल्याला भेटण्यासाठी आलेले.
बरोबर.
पुरी तालुका चांदवड, जिल्हा
नाशिक.
नाशिक.
नाशिकहून आलेले.
बरोबर.
हे सय्यद कंपनीचे घराण्यातले चांगले माणसं आहे.
असं आहे का? बरोबर बरोबर
तिथं आज जमीन जुमला आहे त्यांचा आणि इज्जत पण आहे फार त्यांची.
बरोबर.
काय घ्यायचं दादा तुम्हाला?
वासरू बघायला आलो.
बरं, बघा कोणते घ्यायचे तुम्हाला?
लहान घ्यायचं.
लहान घ्यायचं.
बरं, हे बघा, हे लहानपण वासरे आपल्याकडं. या इकडं बबलू दादा, राजू दादा, बघा 1 2 3. तिथं वासरांमध्ये कोणत्या पसंत आहे तुम्हाला? कुठे आहे? या इकडे या, पुढे या, या इकडे या, पुढे या. एवढा टाइम नाही लागा, तिकडे या.
बदला करील ना, बदला आहे का? काही टेन्शन नाही, समजा करतो बाबा. एकदम मनपासून येणार पाहिजे आपल्याला.
नाही, उधार वाला काम नहीं. नहीं दादा, उधार काम नहीं. उसको अकल बेटा पहले. तूने क्या बोला? पैसे लेना.
का हो?
अकल वासराला अकल.
सरकार बाबा
दे नोट दे.
अच्छा, मोकळं तू चालवलं ना, मोकळी चालता.
चला.
हा, लेख दिया ना, लेख. काय भैया रस्त्याला?
लो तुम्हारा हाथ में लो ना.
हा, ला रहा ला रहा पैसे.
पकड़ो पहले है क्या?
पहिले आपण आणले होते.
अरे गरीबाला वासरे बी दोन दोन दात वासरे आहे ना, जाडे वासरे आहे ना.
जाओ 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 शेठ जाओ.
बरं, तुझे बी 62 खोटे, माझे बी 71 खोटे. जर घ्यायचं असेल तर
अरे 65 तो पहले हो गया ना वैसे.
काय
65 मी नाही बोललो, समोरचा माणूस म्हणे का 65 ला ठोका.
65ला.
जा टोको 65 के जान दो.
नको नको.
नाही रे, नाही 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 नाही, फिरून या, फिरून या. हा हो, जा दादा जा. तुम्ही व्यवहार चालू आहे आणि व्यवहार चालू नसताना तुम्ही म्हणताय.
हा ना.
हा,
बता दात बता रे बाबा को.
दे दे नहीं, वो भी बेचने आले रे जान. बताओ. ए
वासरे बी चांगले ना दादा.
इकडे व्यवहार चालू आहे अंकुश शेठ यांचा आला.
बरं, थांबा थांबा, बरोबर झाले.
किती म्हणताय ते?
इतकी दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हा, अहो नाव सांगा आपलं.
नाव सांगा आपल्याला दादा.
नाव सांग रे भाऊ.
भूषण वाघ,
भूषण वाघ, राहणार कुठले?
वाघ.
वैजापूर तालुका.
वैजापूर तालुक्याचे ते 20,500 ला मागताय ते.
वैजापूर तालुका. बरोबर
मी त्यांना 22,000 रुपये सांगितले फायनल.
भाऊ सांगितले.
बरोबर.
मी म्हणतो करावं हे रणडोली, चला 21 ला
एरंडोली
बोला बरं दादा.
द्या.
करून घ्या चला.
हो काय 500 आता
हा 500 तर काही नाही बेटा, तुला द्यायचं घे मग.
बरोबर तेवढे सांगेल पाहुणे शब्द जरा
बरं बोला बरं दादा. बरं नोट वापरून देत नाही,
माणूस सांगतो तो घेतो.
लवकर लग्न मोठं रे घालायसाठी.
बोला बरं दादा.
तू नको मोडू, त्याला सांग 22 हिशोबानं सांगेल.
हा, लग्न नाही मोडायची. बरं बोला बरं.
अरे ते माणसं आपल्या पण शब्द बोलणार नाही, ते 17 8 मागायचे आपल्या
हा मग
बरं ठीक आहे.
500 घेतो.
बरं बोला बरं.
22ला 22ला
लग्न उतर नाही गोठ्या.
बरं दादा बोला बरं.
हा 22ला घेतो. तो शब्द आहे 22ला 22. बहुनी करायची म्हणून माझ्याकडे नको
बोला बरं.
जे 21 तो
भाऊ.
दिलं जा.
दिला का सेठ?
हो, फक्त 21,000 रुपये दिले दादा.
फक्त 21,000ला व्यवहार झालेला आहे.
हो हा, नाव सांगा दादा इकडं.
दादा नाव सांगा आपल्याला.
भूषण वाघ,
भूषण वाघ, राहणार वैजापूरचे.
वाकला
वैजापूर तालुका.
बरोबर. मित्रांनो 21,000ला व्यवहार केलेला आहे अंकुश शेठ यांनी. एक नंबर व्यवहार झालेला आहे. यांनी खूप वासरू होता एकदम, एक नंबर आहे.
एक नंबरची जी दादा, फक्त आहे ना एक सकाळी सकाळी बोवणी करायची होती.
बरोबर, म्हणून देऊन दिला तो आपण.
चला आहे
हा
चला एक नंबर व्यवहार.
बस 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 जाऊ दे. आंध्र मध्ये रे पैसे.
द्या पैसे.
दावा तिकडे
हा,
हा दावा येईल, दावा कुठं जाणार
हे तुमचे 100. हा
बांध तिकडे घरी अरे आना होते ना लगेच ते काय
घे ना तुझे पैसे.
हा हा, पैसे भेटतील जा.
बँकेत जाऊन तिकडे चेक मोडायचा आहे का लगेच घेणार.
हो 2 मिनिटं.